हरन्या हरन्या या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे पाले पारेकरांचा नंद्या आणि त्यांच्या मान पटकवला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी हरियवन सिद्ध वाकेश्वर या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाले स्वर्गीय भरतसेठ भुईर पडगे पनवेल प्रांस पप्पुसेठ सूर्यवंशी वांगे यांचा मैभू आणि त्यांच्या सोबत अमोल आसाम श्याम कदम विटा आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू चेंडू आणि मेहबूब आज या मैदानातील सात नंबर चे मानकरी सहावा क्रमांक संपादित केला चोरटकरांचा दुसरा भव्य आणि दिव्या आणि या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक दोन वर्धवले गाडी तोदा प्रसन्न सचिन मामा पिंपोळे या गाडीचा सहावा क्रमांक आलासी गाडी पाले सचिन मामा पिंपवडे गोट्या पलवान मौली आणि कृष्णा सचिन गोडंबे यांच्या पिष्टन आणि त्यांच्या सोबत झेंडा पलवान ग्रुप महागाव यांचा कारतोस याच्या आचार्य मैदानातील सहा नंबर चे मानकर ठेवले पंचम क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वृंदवली स्वर्गीय वनिता शंकर धनावडे रोहित सिंगाडे स्वामीनी पिसा गणेश मधने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पली स्वर्गीय सो वनिता शंकर धनवडे आंबेगाव आंबेगावकरांचा टाक्या आणि त्यांच्यासोबत रोहित शिंगाडे स्वामीनी पिसा गणेश बनने स्वाती ट्रॅव्हल चोराडे जयपराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु पाला गुरु आणि टग्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले साईच्या बाळाचा वाढदिवस आणि वाढदिवसा आयोजित केलेलं दुष्याचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार वजून लावली गाडी मानगंगा एक्सप्रेस बॉन आंधळी शिंदी बुद्रुक या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली भारत वळकुंदे निमगाव आकाश सिद्ध आकाशकाल सिरस्करांचा सावकार आणि त्यांच्या सोबत प्रकाश चव्हाण नितीन जाधव अंधरी सिद्धी बुद्रुककरांचा बनॅडॉन बबेड़ान आणि सावकार आचे मदा ते चार ठरले दोन आणि तीन मध्ये काटा केर लढत झाली त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन दोन आणि तीन ला या ठिकाणी सामना निकाल दिला दोन आणि तीन ची रक्कम एकत्र केली जाईल चिट्ट्या ह्या चिट्ट्यावरती ढाल दिली जाईल दोन्ही गाड्यांचा सा या ठिकाणी सामना निकाल झाला सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहल्या तास क्रमांक तीन वरून पाहली गाडी लक्ष्मी सिद्धनाथ्मी प्रमोद भैया सरजा ग्रुप गारळवाडी या गाडीचा दोन आणि तीन मध्ये विभागून पाले संजय शेठगारे गारेवाडीकरांचा सरजा आणि त्यांच्यासोबत संभाजी पटोले गुरसाळकरांचा गजा गजा आणि सरजा हे दोन आणि तीन नंबर चे विभागून मानकर ठरले त्याचबरोबर दोन आणि तीन ची दुसरी विभागून ठरलेली गाडी आहे तास क्रमांक सात वरून गाडी खंडोपुरुष सनी अमोल गुजले कारवे या गाडीला देखील आजच्या मैदानामध्ये द्वितीय आणि तृतीय मध्ये सामना निकाल देण्यात आला सुंदर गाडी पाले सेनवडेकरांचा से सोन्या उर्फ धोनी आणि त्यांच्यासोबत सोबत भैया संधे पेटनाका जहांगीर पलवान व हगेरीकरांचा हरण्या हरण्या आणि धोनी आजच्या या मैदानातील दोन आणि तीन नंबर विभागून मानकरी साईशा बाळाचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त समस्त ग्रामस्थ चोराडे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतलेलं दुशाचं भव्य आणि दिव्य मैदान ज्या मैदानामध्ये सहाशे प्लस बैलगाडी स्पर्धक आणि सहभाग नोंदवला त्यामध्ये त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर गट झाले त्यामध्ये नऊ सेमी झाले नऊ सेमी मध्ये नऊ गाड्या फायनल पात्र पात्र आणि सहाशे प्लस बैलगाडीमधील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच वरून गाडी श्री धारातल्या कैलासवाशी संजय श्यामराव जगदाई काका शिरवडे आणि श्रेयास विकास वेता वेतासुरली या गाडीचा प्रथम क्रमांकाला अशी गाडी पाळी ओमकार बाळासाहेब गोळे शिवाय फॅन्स क्लब मुळशीकरांचा शिवाय आणि त्यांच्यासोबत दारातल्या प्रसन्न केला जोशी संजय श्यामराव काका जगदाळे शिरवडे श्रेयस विकास सेने व्यता सुरलीकरांचा निशान निशान आणि शिवाय आचार्या चोराडकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले या फौजी पुढे या